आणि हे आहे महाराजांचं मंदिर, जे आहे श्रीशैलममध्ये. सर्वात सुंदर सोहळा कशाला म्हणतात तर तो ह्याला, महाराजांचा राज्याभिषेक. आपण साडेतीन चारच्या दरम्यान श्रीशैलमला पोचलो. इथे ही डॉर्मेटरीवरती, तिकडे आजचा स्टे आहे. ॲक्च्युली इथे सिंगल पर्सनला रूम देत नाहीत, त्यामुळे आपल्याला डॉर्मेटरीमध्येच पूर्ण डॉर्मेटरी बुक करावी. आता सर्वात आधी आपण जाऊया ते छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर आहे आणि सोबतच म्युझियम पण आहे, ते पाहायला जाऊया. आणि म मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग देखील आता चालू होईल साडेपाचला मंदिर. मग पहिलं त्याचं दर्शन घेऊन मग इथे मल्लिकार्जुनला येऊया. ठीक आहे, चला चला. हा एंट्री गेट आहे आणि हे आहे महाराजांचं मंदिर, जे आहे श्रीशैलममध्ये. मंदिरामध्ये महाराजांच्या जन्मापासून पूर्ण कथा इथे सांगितल्या गेल्या आहेत. त्यांच्या भाषे हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये, तेलुगू, तमिळ सगळ्या लँग्वेजेसमध्ये आहे. तर तुम्हाला एक एक करून दाखवतो. अशी ही आहे महाराजांचा जन्मसोहळा शिवनेरीवरचा सोळाशे तीसमध्ये झालेला, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. आणि त्यानंतर जे आहे की महाराजांनी मावळ्यांनी प्रतिज्ञा केली होती की स्वराज्य स्थापन करण्याची, त्याचं एक उत्तम उदाहरण दिलं ते. सर्वात पहिला महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला होता, त्याबद्दल चित्र आहे. फार सुंदररित्या कोरलेले आहेत प्रत्येक महाराजांच्या आयुष्यातले क्षण. त्यानंतर महाराजांनी सर्वात सुंदर काम केलं ते म्हणजे नौसेना उभारली आहे त्या काळी. तुम्ही विचार करा त्यांची दूरदृष्टी किती स्ट्रॉंग असेल. त्यानंतर हा अफजल खानाचा वध, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला होता, तो सर्वांनाच माहिती आहे आपल्या इतिहासाच्या पुस्तकात. म्हणजे आताही माझ्या अंग अंग म्हणजे हातावर शहारे आले.
हे आहे बाजीप्रभू देशपांडे यांचं घोडकिंडीतलं युद्ध सगळ्यांनाच माहिती आहे, ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ते शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती लाल महालमध्ये, तो क्षण इथे कोरण्यात आला. शाहिस्तेखान घाबरून पळाला होता. त्याची म्हणजे त्यावेळी विचार करा, पुण्यामध्ये शाहिस्तेखान लाल महालात येऊन थांबला होता आणि महाराजांनी त्याला पळवून लावलं. त्यानंतर आहे महाराजांची आग्र्याहून सुटका. औरंगजेबाने दगा करून महाराजांना कैद केलं होतं दिल्लीमध्ये. त्यानंतर तिथून ते कसे निसटले त्याची स्टोरी सगळ्यांनाच माहिती आहे. अनेक चित्रपट आले त्यावर, पुस्तकात त्याची माहिती दिली आहे. पण तुम्ही विचार करा, दिल्लीच्या त्या जागेवरून निसटून परत मुंबईला म्हणजे पुण्यामध्ये येणं किती त्यावेळीचं वेगळं सिच्युएशन असेल, ती ती शब्दात सांगता येत नाही. ते दिलं त्या काळच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय असं ते म्हटलं जायचं. त्या काळामध्ये त्यांची किती टेरिटरी होती हे इथे दाखवतं आहे. स्वराज्य केवढं होतं, जेवढे ऑरेंज भाग आहे ते स्वराज्य सिक्स्टीन सेवन्टी फोरपासून. बाकी जे हिरवे ते मुघल एम्पायर आहे, काही आदिलशाही आहे, काही कुतुबशाही आहे, तिकडे तंजावूरसुद्धा आहे, काही ह्याच्यात फॉरेन रुलर्स आहेत, पंजिम त्या भागामध्ये तुम्ही बघाल तर या सर्व गोष्टी इथे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न. नंतरची कथा आहे ती तानाजी मालुसरे यांची. तानाजी मालुसरे यांची कथा तुम्हाला माहितीच असेल. त्यावेळी तानाजी मालुसरे यांनी कशाप्रकारे कोंढाणा लढवून ठेवला होता, उदयभानाला उदयभानाचा वध केला आहे त्यांनी, रोखून ठेवलं त्याला, कारण त्याने त्यावेळी कोंढाण्यावर कब्जा केला होता. नंतर शिवाजी महाराजांनी रामदास स्वामी यांची भेट. सर्वात सुंदर सोहळा कशाला म्हणतात तर तो ह्याला, महाराजांचा राज्याभिषेक. राज्याभिषेक सोहळा जस्ट आता I think सहा जूनला पार पाडला आपल्या स्वराज्याच्या राजधानीवर रायगडावर. फार सुंदर सोहळा पार पाडला गेला. तर त्या काळचा सोहळा किती सुंदर असेल तुम्ही विचार करा.
आता आपण
जे हैदराबाद हैदराबाद करतो त्या काळचं ते होतं भागानगर, आता त्याला नाव कुठे हैदराबाद पडलं आहे. ठीक आहे. सो हा जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अबुल हसन कुतुबशाह याला भागानगरमधली भेट, गोवळकोंडा कोट गोवळकोंडामध्ये त्याची भेट झाली होती. दिसतोय तो गोवळकोंडा किल्ल्यावरती इथे.
त्या काळचं हे आपण कालच गोवळकोंडा फोर्ट करून आलो, तिथे काय अशी माहिती दिली नाही, इथे येऊन ती आपल्याला मिळते. हीच ती भेट जी गोवळकोंड्याला झाली. शिवाजी महाराजांनी अबुल हसन तानाशाह कुतुब शाह याची गोवळकोंडा किल्ल्यावर मुलाखत म्हणजे भेट झाली होती. त्यानंतर हे आहेत यसाजी कंक. यशाजी कंक यांनी कुतुबशहाच्या शक्तिशाली हत्तीला हत्तीसोबत युद्ध केलं आणि त्याला हरवण्यात आलं होतं. त्याची सोंड कापून टाकली होती. आणि महाराजांचा प्रत्येक मावळा हा इतका ताकदवान होता की त्याने तो कोणासमोर त्याच्यासमोर कोण उभं राहू शकत नव्हतं. आता इथे आता इथे यशाजी कंक यांच्याबद्दल थोडं लिहिलं आहे, मी हिंदीमध्ये सांगतो तुम्हाला की यांनी कुतुबशहाच्या शक्तिशाली हत्तीला हरवलं होतं, त्याच्यासोबत युद्ध करून त्याची सोंड कापून टाकली होती. तर त्याच्या खाली त्यांनी वाक्य लिहिलं आहे, मराठों का हर सैनिक हाथी के ताकत बराबर है, यह और एक मर्तबा सबूत होता है. म्हणजे त्या काळच्या मराठ्यांची ताकद काय असेल तुम्ही विचार. महाराज श्रीशैलमच्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आले होते, मल्लिकार्जुनच्या. त्यानंतर महाराज आले होते बालाजी, तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी. त्याचा क्षण हा इथे दाखवला आहे. चार मे सोळाशे सत्याहत्तरमध्ये शिवाजी महाराज तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी आले होते. हे मंदिर, हे वास्तू फार सुंदर आहे. खूप काही माहिती तुम्हाला इथे आल्यावर काही गोष्टी समजतील असं मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही श्रीशैलमला आलात तर नक्की ह्या जागेला भेट द्या. महाराजांचं मंदिर, अनेक महाराजांच्या कथा तुम्हाला समजतील. <clears throat> महाराजांचं श्रीशैलमशी असलेलं नातं किंवा हैदराबादशी असलेलं नातं तुम्हाला इथे समजेल. जाऊया खाली ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी, <clears throat> श्रीशैलम मल्लिकार्जुनचं दर्शन घेण्यासाठी.
मंदिरात प्रवेश करताना तुम्ही मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. मोबाईल वगैरे सगळं बाहेर ठेवावं लागतं. मल्लिकार्जुन हे बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी दुसरे असून आंध्र प्रदेशातील श्रीशैलम पर्वतावर कृष्णा नदीच्या काठीवर वसलेले आहे. याला दक्षिणेचे कैलास असंही म्हणतात. याची कथा भगवान शिव, माता पार्वती, श्री गणेश आणि कार्तिकेय यांच्याशी संबंधित आहे. एकदा भगवान शिव आणि माता पार्वती यांनी दोन्ही पुत्रांचे लग्न लावण्याचा विचार केला आणि अट घातली की जो जगाला प्रदक्षिणा घालून प्रथम येईल त्याचे लग्न आधी होईल. कार्तिकेय मोरावर बसून निघून गेले, तर श्री गणेश आई वडिलांना जग मानून त्यांची प्रदक्षिणा घातली. त्यामुळे भगवान शिव आणि माता पार्वतींनी श्री गणेशाचे लग्न आधी लावले.
ज्यामुळे परत आलेल्या कार्तिकेय स्वामी नाराज होऊन कैलास सोडून क्रौंच पर्वतावर म्हणजे श्रीशैलम पर्वतावर आले. भगवान शिव व माता पार्वती कार्तिकेयला समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते तयार झाले नाहीत. त्यामुळे ते वेळोवेळी वेषांतर करून कार्तिकेयाला भेटू लागले. कार्तिकेयाने या ठिकाणी शिवलिंग स्थापित केले, ज्यात भगवान शिव म्हणजे अर्जुन आणि माता पार्वती म्हणजे मल्लिका ज्योती स्वरूपात विराजमान झाले. अशी मान्यता आहे की प्रत्येक अमावस्येला भगवान शिव आणि पौर्णिमेला माता पार्वती कार्तिकेयाला भेटण्यासाठी श्रीशैलम पर्वतावर येतात आणि याच ठिकाणी आहे हे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग.
सो आता आपण मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन आलो. दुपारचा लंच स्किप झाला. सो आता आपण डिनर करतोय लवकरच. आता वाजलेत संध्याकाळचे आठ आठ वाजले आणि आपण आता डिनर करतो. ॲक्च्युली जास्त काही खात नाही, मोस्टली डोसाच घेईन आणि कॉफी घेतो, कारण उद्या पण सकाळी निघायचंच आहे. जास्त काय आपण एक्स्ट्रा ट्राय नाही करणार. चला, सो आता आपण ओनियन मसाला डोसा काहीतरी वेगळं ट्राय करायचं म्हणून ओनियन मसाला डोसा. मोस्टली मी ह्या राईडमध्ये फक्त मसाला डोसा ट्राय केला, बाकी काय जास्त एक्सप्लोर नाही केला एक्सेप्ट ती तेलुगू थाली. बाकी मी दुसरं काही ट्राय नाही केलं इथे. आपण आता पुन्हा आलो आहोत मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या बाहेर. मी काही फोटो क्लिक केले नव्हते मगाशी, सो आता आलो. सो असा काहीसा होता आजचा दिवस. आजचा वाढदिवस, ह्या वर्षाचा वाढदिवस महादेवासोबत झाला. महादेवाच्या महादेवाच्या चरणी झाला. फार सुंदर असं दर्शन झालं. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, सो तुम्हाला एक वेगळा पॅसेज आहे तिकडे, तिकडून तुम्ही फोटोज वगैरे क्लिक. तुम्हाला आता मी मंदिर दाखवतो कसं आहे ते. हा एंट्री गेट आहे. इथे हे जे गोल्डन आहे ना ते मंदिर आहे आतमध्ये. सो दर्शन घेऊन मी आलो मगाशीच. त्यानंतर मी नाश्ता थोडं जेवण केलं आणि त्यानंतर परत इथे प्रसाद घेण्यासाठी आलो. एक राऊंड मारून आता घरी जाणार आहे. तर मित्रो, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या आपण निघणार आहोत पंढरपूरसाठी, जे जवळपास सहाशे किलोमीटर आहे. चौदा तास उद्या पण लागणार आहे. सो मोठी राईड आहे. सकाळी सातपर्यंत आपल्याला निघावं लागणार आहे, तर आपल्याला संध्याकाळी आठ नऊ दहापर्यंत पंढरपूरला पोचता येईल, असा काहीसा प्लॅन आहे. आता बघूया उद्या कसं होतं ते. तर मित्र, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करू सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चला आता आपण निघतोय घरी.